बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ माजली. या प्रकरणात राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षक मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव आल्याने विरोधकांनी त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका केली आणि राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास पूर्ण झाल्यानंतर सीआयडीने आरोपपत्र सादर केलं आणि या आरोपपत्रात संतोष देशमुख यांच्या हत्येच्या वेळी आरोपींनी काढलेले पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो देखील होते. त्यातून अत्यंत क्रूर पद्धतीने संतोष देशमुख यांचा छळ करून त्यांना मारण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. हे सगळे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली. त्यानंतर काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेचच देवगिरी बंगला गाठला आणि अजित पवार, सुनील तटकरे यांच्याबरोबर बैठक घेतली. त्यावेळी धनंजय मुंडे देखील उपस्थित होते. या घडामोडीनंतर धनंजय मुंडे यांनी आज अखेरीस राजीनामा दिला. या सगळ्या घडामोडीत धनंजय मुंडेंना पाठीशी घातल्याप्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती देखील मोठ्या प्रमाणावरती टीकाही होऊ लागलेली आहे. नमस्कार, मी अश्विनी आणि ट्रेंडी गप्पांच्या आपल्या या विशेष व्हिडिओमध्ये स्वागत आहे. धनंजय मुंडे यांच्यावरती इतके गंभीर आरोप होऊन देखील अजित पवार यांनी त्यांना आतापर्यंत अभय दिलेच कसे याबाबत रोष व्यक्त केला जात आहे. त्यांच्या नेतृत्वावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या प्रकरणामुळे अजित पवार यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत का? चला सविस्तरपणे समजावून घेऊया. सुरुवातीला आपण जाणून घेऊया नक्की प्रकरण काय आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार म्हणून धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय समजला जाणारा वाल्मिक कराड यांचं नाव समोर आलं. तेव्हापासूनच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांकडून तसेच विरोधकांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची आणि या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी जोर धरू लागलेली होती. त्यानंतर संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचा फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर राज्यभर संतापाची लाट उसळली. या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या नावाची चर्चा हत्या घडलेल्या दिवसापासूनच सुरू होती. त्यावेळी त्यांच्यावरती राजीनाम्याचा दबाव वाढला. अखेर आज सकाळी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. त्यानंतर एक्स वरती पोस्ट करत वैद्यकीय कारणांमुळे आपण राजीनामा दिला असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र या सर्व घडामोडीत उपमुख्यमंत्री अजित पवार अडचणीत कसे आले तर पाहूया. धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या गटातील एक प्रभावी नेते होते. त्यांच्या राजीनाम्यामुळे अजित पवारांच्या नेतृत्वावरती प्रश्न उपस्थित केले जात आहे. विरोधकांनी केवळ मुंडेंनाच लक्ष्य केलेले नाही तर अजित पवारांवरती देखील टीका केलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना राजकीय पाठबळ असल्याचा आरोप वारंवार करण्यात आलेला. या प्रकरणात पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात वाल्मिक कराड हाच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आला. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा विश्वासू सहकारी मानला जातो. कराड यांचं नाव समोर आल्यानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी चांगलीच जोर पकडू लागली. तरी देखील अजित पवार यांनी पक्षप्रमुख या नात्याने धनंजय मुंडे यांचा राजीनामा वेळेत घेतला नाही. याबाबत सर्वत्र जोरदार टीका झाली. विधिमंडळात देखील हा प्रश्न उपस्थित झाला. त्यातून मंत्री मुंडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे संरक्षक आहे असा संदेश सातत्याने गेला. भाजपचे आमदार सुरेश धस, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत अजित पवारांवरती टीका केली.
मुंडे प्रकरणात अजित पवार राजकीयदृष्ट्या कसे कॉर्नर झाले तर पाहूया. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर वाढलेला दबाव. धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटातील एक प्रमुख मंत्री होते. त्यांच्या राजीनाम्यानंतर पक्षाची प्रतिमा डागाळल्याचा धोका निर्माण झालेला आहे. विरोधकांनी हे प्रकरण केवळ मुंडे यांच्यापुरते मर्यादित न ठेवता संपूर्ण सरकार आणि विशेषतः अजित पवार यांच्या नेतृत्वावरती प्रश्न उपस्थित केलेले आहे. राजकीय डॅमेज कंट्रोल. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर अजित पवार यांना पक्षातील संतुलन राखण्यासाठी मोठा कस लागणार आहे. अनेक समर्थक धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी दबाव टाकत होते, मात्र अंतिमतः त्यांना राजीनामा हा द्यावा लागला. यामुळे अजित पवारांची राजकीय पकड ढिली झाल्याचे मत एक गट व्यक्त करत आहे. विरोधकांचा जोरदार हल्ला. काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने या प्रकरणावरून अजित पवार आणि सरकारला जाब विचारला. भाजपने या प्रकरणावरती मौन पाळल्याने अजित पवार अधिकच अडचणीत सापडले. भाजपाची खेळी. संतोष देशमुख हत्येच्या तीव्र प्रतिक्रिया संबंध महाराष्ट्रभर उमटलेल्या होत्या. विशेषतः मराठा समाजातील विविध संघटना एकत्र आलेल्या होत्या. त्यांनी याबाबत राज्य सरकारवरती मोठ्या प्रमाणावरती टीकेची मोहीम राबवली. यात भाजपचे आमदार सुरेश धस हे आघाडीवरती होते. हे राजकीय डावपेच सुरेश धस हे समोरून तर पडद्यामागून भाजप करीत होते, हे काही लपून राहिलेले नव्हते. या प्रकरणावरती सुरुवातीपासूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संयमाने प्रतिक्रिया दिली, पण अखेरीस धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेत अजित पवारांच्या नेतृत्वावरती प्रश्न उपस्थित करण्याची संधी घेतली. आता पुढे काय? धनंजय मुंडे यांच्या जागी कोण मंत्री होणार यावर अजित पवारांसमोर मोठे आव्हान उभे आहे. विरोधक हा मुद्दा अधिवेशनास तसेच येत्या निवडणुकीपर्यंत टिकवून ठेवण्यासाठी रणनीती आखणार. भाजप आणि शिंदे गट यावरती कोणती भूमिका घेतात हे देखील पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार राजकीयदृष्ट्या कॉर्नर झालेले आहेत, कारण या संपूर्ण घटनेचा फटका थेट त्यांच्या नेतृत्वाला बसलेला आहे. तसेच मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate यांच्यावरती देखील राजीनाम्याची टांगती तलवार लटकलेली आहे. त्यांच्यावरती बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय सदनिका बळकावण्याचा आरोप कोर्टात सिद्ध झालेला आहे. याच मुद्द्यांवरून विरोधकांनी कोकाटे यांचा देखील राजीनामा मागितलेला आहे. त्यामुळे अजित पवार यांच्यावरती या राजीनाम्याचा दबाव आहे. या संपूर्ण घडामोडींचा प्रभाव आगामी काळात निवडणुकींवरती कसा पडतो हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. तुमच्या मते धनंजय मुंडेंमुळे अजित पवार अडचणीत आलेले आहेत का? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.